संघटना तुमच्या बरोबर खांद्याला खांदा लावून या महाराष्ट्रातल्या आणि कोल्हापूर जिल्ह्यातल्या सतत तुमच्या पुढे दोन पावले असतील. मुद्दा असा आहे, महात्मा गांधींनी सत्य, अहिंसा आणि प्रेम या त्रिसूत्रीवरती जगाला संदेश दिला की तुम्हाला जे काही मागायचं आहे ते सत्यानं मागा आणि सत्य मागत असताना तुमचा मार्ग न्यायाच्या बाजूने जर असेल तर त्रास होतो मागणी पुढे रेटताना, कारण या उतरंडीमध्ये जे काही चाललेलं न्यायाची व्यवस्था आहे त्या न्यायदान व्यवस्थेमध्ये बऱ्याच गोष्टी इकडं तिकडं पळवाटाच्या शोधलेल्या असतात आणि त्यामुळं न्याय मागणाऱ्या माणसाला थोडा देर लागतो. पण या संस्थेमध्ये सचिव आणि चेअरमननी जे काही चुकीच्या गोष्टीचे पायंडे कित्येक वर्ष घालून दिलेले आहेत त्याला तुम्ही अभ्यास करून योग्य त्या पद्धतीने उत्तर देण्यासाठी लढा उभा केलेला आहे आणि हा लढा संग्रामच्या नेतृत्वाखाली या गडहिंग्लज तालुक्यामध्ये पूर्ण तालुक्याला आणि पूर्ण देशा या महाराष्ट्राला आणि कोल्हापूर जिल्ह्याला उद्याच्या काळात योग्य ते न्याय देण्याचं काम संग्रामच्या नेतृत्वाखाली केलं जाईल एवढं या प्रसंगी बोलतो आणि मी आपली सर्वांची रजा घेतो. इंकलाब जिंदाबाद.